सगळेजण म्हणतात मुलगी शिकली प्रगती झाली, ती आज डॉक्टर होते, ॲस्ट्रॉनॉट होते, पण तिच्या संरक्षणाचं काय? तिला तिच्या कामानिमित्त, तिच्या तिच्या शिक्षणाकरिता तिला बाहेर राहावं लागतं. संरक्षणाचा प्रश्न हा येतोच. मुलांच्या बरोबरीने मुली आज काम करतात असं फक्त म्हटलं जातं. जर म्हटलं जातं तर त्या संरक्षणाचा प्रश्न येतोच. प्रश्न बघणार कोण? जर मुलगी आज रस्त्यावरून चालत असेल, जर तिला तिच्या मुलगीच्या शिक्षणासाठी किंवा प्रत्येक गोष्टीसाठी जर तिला प्रयत्न करायचे आहेत, आज कल्पना चावलांसारख्या किंवा सुनीता विल्यम्ससारख्या मुली आहेत, त्यांनाही शिक्षण करावंच लागलं, त्यांनाही त्यांचे काम करावेच लागले. पण प्रत्येक गोष्टीत मुलींच्या संरक्षणाचा प्रश्न येतो. आता जर मला एक प्रश्न विचारला, कोपर्डीसारख्या घटनेचा जे बलात्काराचा प्रश्न आहे त्याचं काय? शासनाने काहीच केलं नाही. बलात्कार झाले, कैदी असेच आहेत, त्यांच्या फाशांचं काय? अशामुळे समोरच्या कैद्यांना प्रेरणा मिळते. येणारे सगळे प्रश्न मिटतच नाही आहेत. मुलींच्या बलात्काराचे प्रश्न वाढतच चाललेत आणि अल्पवयीन मुलींवरती जो बलात्कार होतोय त्यांचं काय? अरे त्या चिमुरड्यांचा जीवांचा तरी विचार करा. आज कोणीही काही बोलत नाही आहे. आरक्षणाचा हा प्रश्न यासाठी आपण इथे मांडला जातोय. सगळ्या गोष्टी म्हणजे मराठा आरक्षण हा मुद्दा हा एवढा मोठा मुद्दा आहे की याच्यामध्ये शेतकरी वर्ग असेल किंवा शैक्षणिक वर्ग असेल किंवा आमच्या महिलांसारखे संरक्षणाचा समस्या असतील, हे सोडवले जावेत एवढीच माझी इच्छा आहे आणि याच्यावरती सर्वांनी विचार करावा.